हाय फ्रेंड, माझ्या ब्लॉगमध्ये तुमचं स्वागत आहे. आज संडे असल्यामुळे उठायला आज जरा उशीर झाला आहे. सो कारण संडे असो. आता ही भाजी झालेली आहे, मिक्स भाजी आहे, शेवगा, बटाटा, फ्लावर आणि काय बोलता याला, सोयाबीन वडी. ही मिक्स भाजी मस्त तयार झालेली. आणि त्याच्यानंतर मला तांदळाच्या भाकरी बनवायची आहे. तांदळाच्या भाकरी बनवणार आहे. त्याच्यामध्ये गरम पाणीने मी पहिले आपण चपातीचं पीठ कसं मळतो तसं मळणार आहे आणि त्याच्यानंतर मी ही भाजी देखील आता तयार झालेली आहे, भाकरी पण झालेली आहे माझ्यावाल्या. आता मला पूजा करायची आहे. माझं आता सर्व काम झालेलं आहे. <coughs> थोडंसं थंड वातावरण असल्यामुळे माझा जरा गळा पण खराब झालेला आहे आणि बिल्डिंगमध्ये बाप्पा आहेत, त्याच्यामुळे माझा आवाज क्लिअर आहे. माझ्याकडं दोन टर्टल आहे, हे टर्टल आहे. माझं सर्व आवरल्यावर मग त्यांचं पण आवरावं लागतं मला. त्यांचं काही हे नाही, त्यांना जरा पाण्यात सोडायचं असतं आणि त्यांना असं आंघोळ घालून द्यायची असते. आणि दिवसभर मग ते मस्त असं गॅलरीत खेळतात ते.
सो फ्रेंड, माझं सर्व आता काम झालेलं आहे. तुम्ही बघू शकता किती वाजले आता, दहाला पाच कमी, दहाला पाच कमी. सातला उठले, आत्तापर्यंत चहा पिली, अजून नाश्ता बाकी आहे, जेवण तयार आहे, आता पोहे करते. सर्व काम झाले, पूजा वगैरे सर्व झाली. तर माझा व्हिडिओ कसा वाटला तुम्हाला नक्की सांगा नेक्स्ट ब्लॉगमध्ये. तोपर्यंत बाय.